सध्या दोंडाईचा शहरात उन्हाचा तडाखा चांगलाच भल्या भल्यांना भेडसावत आहे. त्यात लग्नसराईचे तिथी दिवस असल्याने पहिलेच कमी आणि थोडे लग्न तिथी असून आणि वरून सूर्यदेवताने उन्हाचा बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाचा आकडा पार केला असल्याने या कडक उन्हाळ्यात लग्न सोहळा ठेवावा कसा व लग्न सोहळा न ठेवल्यास उपवर मुलामुलींचे वर्ष हे पुढे ढकलले जाईल व सर्व गोष्टी भविष्यात तर्क लावल्यासारख्या होतील. या विवंचनेतून विवाह इच्छुक मुलामुलीकडील पालक असून दुसरीकडे एवढ्या कडक उन्हात जायचे का टाळून द्यायचे ह्या द्विधा मनस्थितीत लग्न सोहळा उपस्थिती दाखविणाऱ्या सगळे सोयरे, मित्रपरिवार, आप्तस्वकीय नातेवाईक यांची मनस्थिती झाली आहे. म्हणून अनेक वेळा चांगल्या उपवर मुलामुलींना योग्य समान मनासारखे स्थळ मिळत नाही आणि जर मिळत असेल तर लोक कशाला उन्हातानाची, सूर्यदेवताच्या प्रकोपाची काय चिंता करतील. म्हणून दोंडाईचा शहरात आज उन्हाचा तडाखा, सूर्यदेवताचा पारा एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस जरी जात असला तरी नवरदेवासोबत वऱ्हाडी मंडळी असोत नसोत तरी लोक आपल्या मुलामुलींचे लग्न सोहळा लावून मोकळं होत असतानाचं चित्र तरी गावात दिसतंय. Bureau report, Navapur Express News, Navapur.